अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये दर्जेदार भूमिका साकारत अभिनेत्री aishwarya narkar या घराघरात पोहोचल्या. सध्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत त्या रुपाली ही भूमिका साकारतायत. मालिकेतील त्यांच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात येतंय. त्यांचा चाहता वर्ग देखील मोठ्या प्रमाणावर आहे. तर त्या सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. aishwarya narkar या लहानपणी नेमक्या कशा दिसायच्या याची उत्सुकता प्रत्येकाला लागून आहे. नुकताच ऐश्वर्या यांनी इंस्टाग्रामवर त्यांच्या बालपणीचा एक black and white photo share केलाय. या फोटोमध्ये परकर आणि छानसा ब्लाऊज घालून गोड अशा हसताना त्या आपल्याला दिसतायत. तर चाहत्यांना सुद्धा त्यांच्या बालपणीचा हा फोटो खूप आवडलाय. ऐश्वर्या यांचा हा बालपणीचा गोड फोटो तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.